आंतरराष्ट्रीय स्तरावर घडणाऱ्या घटनांमुळे शेअर मार्केट खूप प्रभावित होतात. निवडणुका या वेगळ्या नाहीत. कोणत्याही राष्ट्राची निवडणूक ही एक महत्त्वाची घटना असते जी त्याच्या भावी राजकीय, सामाजिक आणि आर्थिक विकासाची दिशा ठरवते. भारतीय शेअर बाजार निवडणुकीच्या काळात अधिक स्थिर असतात आणि निवडणुकीच्या तापाला बळी जातात. निवडणुकीचा आर्थिक बाजारांवर प्रभाव पडतो, जसं की आपल्याला आधीच माहिती आहे, परंतु हे कसं घडतं हे अद्याप एक रहस्य. निवडणुका आणि आर्थिक बाजारांबद्दल अधिक माहिती घेण्याचा साठा काय आहे आणि ते कसं कार्य करतात हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय Kadak TV. सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल जे पुढील पाच वर्षांसाठी भारताचे नेतृत्व ठरवतील त्याचा जनभाव प्रभावित होईल अशी चिन्हे बाजार निरीक्षक वारंवार शोधतात, कारण मतदार मतदानासाठी तयार होतात. निवडणुकीच्या निकालांचा ऐतिहासिकदृष्ट्या बाजाराच्या हालचालींवर मोठा प्रभाव पडतो. उदाहरणार्थ दोन हजार चारमध्ये भाजपची सत्ता गेली तेव्हा बाजार कोसळला. दोन हजार नऊमध्ये काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेत आला तेव्हा बाजारात तेजी आली. अशाच प्रकारे दोन हजार चौदामध्ये मोदींच्या नेतृत्वाच्या अपेक्षांमुळे निवडणूकपूर्व बाजारात तेजी आली होती. त्यांच्यात असलेल्या अनिश्चिततेमुळे निवडणुका हा शेअर बाजारासाठी सर्वात अस्थिर कालावधी आहे. राजकीय घडामोडी जसं की निवडणुका किंवा कायद्यातील बदल यांचा शेअर बाजारावर लक्षणीय परिणाम होतो. जसं की अर्थव्यवस्थेतील बदल. सामान्यतः असं मानलं जातं की सध्याच्या प्रशासनासाठी सकारात्मक निवडणूक परिणाम शेअर बाजाराला चालना देईल, कारण ते राजकीय स्थिरतेचे संकेत देते आणि त्या उलट असे असले तरी शेअर बाजाराच्या मूल्यांवर निवडणुकाच्या प्रभावासाठी अनेक पर्यायी तर्क आहेत. निवडणुका आणि स्टॉक मार्केट कसे परस्पर संवाद करतात यावर प्रभाव पडत असतो. निवडणुका जिंकल्यावर सर्व सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणविषयक धोरणाच्या संकलनाला निवडणूक जाहीरनामा म्हणतात. एखाद्या विशिष्ट पक्षाच्या निवडणूक जाहीरनाम्यात राष्ट्रीय अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या उद्देशाने उपाययोजनांचा समावेश होतो. उदाहरणार्थ, कार्यालयासाठी धावणाऱ्या पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात कर कमी करण्याचे वचन दिल्यास आणि त्याचे बहुतेक कार्यक्रम आर्थिक वाढीवर केंद्रित असतील तर तो जिंकण्याची शक्यता आहे, ज्यामुळे स्टॉकच्या किमती वाढू शकतात. जर विजेत्या पक्षाने याच पाच वर्षांच्या रोडमॅपमध्ये आर्थिक वाढीसाठी मजबूत योजना आखली असेल तर बाजारातील सकारात्मक भावना शेअरच्या किमतीमध्ये वाढ करेल. याप्रमाणे जर संदिग्ध आणि विरोधाभासी व्यासपीठ असलेला पक्ष निवडणूक जिंकत असल्याचे दिसलं तर त्याचा बाजारपेठेच्या भावनेवर नकारात्मक परिणाम होईल आणि शेअर मूल्ये घसरतील.
एक्झिट पोलच्या निकालानुसार कोणत्या पक्षाला विजयाची अधिक संधी आहे हे ठरवण्यासाठी वापरण्यात येणारे प्री इलेक्शन मॉक पोल हे एक्झिट पोलसारखेच असते. जर उच्च आर्थिक धोरणे असलेल्या पक्षांची जिंकण्याची शक्यता जास्त असेल आणि त्याउलट शेअरच्या किमती वाढतील. एक्झिट पोलच्या निकालांनी सध्याच्या पक्षाला पाठिंबा दिल्यास शेअर बाजाराचे मूल्य वाढेल आणि राजकीय स्थिरता दिसून येईल. शेअर बाजारातील किमतीचा कलही नेत्यांच्या व्यक्तिमत्वावर ठरतो. उदाहरणार्थ, जर नेता चांगला आणि शक्तिशाली असेल तर तो अधिक विदेशी गुंतवणूक आकर्षित करू शकतो, ज्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला आणि चांगल्या भावांना चालना मिळेल आणि शेअर बाजार वरच्या दिशेने चालेल. जरी शेअर बाजार हा आधुनिक जगात सर्वात अप्रत्यक्ष घटक असला तरी काही निर्देशक आहेत जे तुम्हाला त्यांच्या हालचालींचा अंदाज लावण्यास मदत करू शकतो. त्यापैकी निवडणूक आहे. निवडणुकीपूर्वी शेअर बाजाराच्या संवेदनशीलतेत नेहमीच वाढ होत आहे. निवडणुका आणि स्टॉकच्या किमतीचा एक जटिल संबंध आहे, त्याचा अंदाज लावणे अशक्य आहे. तरीही निवडणूक मंच, विचारधारा धोरणे आणि एक्झिट पोल निष्कर्ष तपासून शेअर बाजाराच्या दिशेचा अंदाज घेता येतो. पण भाजपाच्या विजयाला बाजाराचा प्रतिसाद पूर्वीच्या आशावादी पद्धतीपेक्षा वेगळा असू शकतो. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीतील अनुभव, ज्यामध्ये एन डी ए आणि भाजपने दोन हजार चौदापेक्षा जास्त जागा जिंकल्या. एन डी एची संख्या तीनशे छत्तीसवरून तीनशे त्रेपन्नवर पोहोचली, तर भाजपने दोनशे ब्याऐंशीवरून तीनशे तीनवर झेप घेतली. शिवाय भाजपने उत्तरेतून आपला प्रभाव वाढवला आणि पश्चिम भारत ते पूर्व भारत असं असूनही निवडणुकीनंतरच्या तीन महिन्यात बाजारात सहा टक्के घसरण झाली. खरेदीदार अफवांवर खरेदी करा, बातम्यांवर विक्री करा या म्हणीचे पालन करू शकतात. असा विश्वास आहे की निवडणुकीचे निकाल जे सध्याच्या बाजार मूल्यांमध्ये आधीच समाविष्ट केले गेले आहेत, त्यामुळे कदाचित मोठी वाढ होणार नाही. मूल्य हे प्रतिबंधित वरच्या बाजूस योगदान देणारे आणखी एक घटक आहे. भारतामध्ये thirty x T T M प्रमाण आहे. सर्व प्रकारे हे एक स्वस्त मूल्यांकन आहे. अगदी सुप्रसिद्ध बाजार भांडवल ते जी डी पी गुणोत्तर जे F Y two zero two फोरच्या जी डी पीवर आधारित आहे, बारा पूर्णांक सात टक्केपासून एका वर्षात ते अकरा पूर्णांक सात टक्के झाले. भारतात दोन हजार चोवीसपर्यंत जगातील सर्वात वेगाने विस्तारणाऱ्या प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक असणारे अपेक्षित आहे. एक अतिशय आशावादी आर्थिक अंदाजानुसार ही वाढ सतत बाह्य आणि अंतर्गत शक्तींच्या संयोजनाद्वारे समर्थित आहे. पायाभूत सुविधांवर सरकारी खर्चात झालेली वाढ, भरभराट होत असलेली डिजिटल अर्थव्यवस्था आणि ग्राहकांच्या वाढत्या मागणीमुळे भारताला अनुकूल देशांतर्गत परिणाम दिसत आहे.
देशाचे सुधारित व्यावसायिक नियम आणि राजकीय स्थैर्य यामुळे परदेशातून अधिक थेट विदेशी गुंतवणूक येत आहे. भारताचे आर्थिक भवितव्य हे व्यवसायातील नफा, सरकारी धोरणे, मान्सूनचे नमुने आणि चलनवाढीच्या ट्रेंडसह अनेक बदलांवर अवलंबून आहे. हे लक्षात घेता केवळ निवडणुकीच्या निकालांपेक्षा निवडणुकीनंतरच्या बाजारातील गतिशीलतेवर व्यापक आर्थिक मूलभूत गोष्टींचा प्रभाव पडण्याची शक्यता जास्त आहे. याचा सारांश काय, तर सार्वत्रिक निवडणुकीच्या भारताच्या राजकीय वातावरणावर निश्चितपणे परिणाम होईल, परंतु गुंतवणूकदार केवळ मर्यादित अनुकूल परिणामांची अपेक्षा करू शकतात, कारण बाजारातील हालचाली निवडणुकीच्या निकालांपेक्षा अंतर्निहित गोष्टी डेटाशी आर्थिकदृष्ट्या जोडलेल्या असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Kadak टीव्हीला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.